नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Mindset Program चॅनलमध्ये. आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. नवीन विषय म्हणजे कोणता? जसं की तुम्हा सर्वांना माहितीच आहे की आपण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून आपण एक चांगल्या पदावर जाणार आहोत किंवा अधिकारी आपण यासाठी तयारी करत आहोत. ठीक आहे, साध्या व्यक्तीला आपण माहित आहे जो व्यक्ती स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो. ठीक आहे, आता आपण अभ्यास करतो, आपण शेड्यूल बनवतो आणि त्यानुसार दररोज अभ्यास करतो. आपण अभ्यासामध्ये नेमकं गणित आणि बुद्धिमत्ता रोज करतो. ठीक आहे, आता का बरं आपण अभ्यास करतो की आपल्याला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळावं, त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहोत किंवा त्या विषयाचा आपण अभ्यास करत आहोत. पण विचार करा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण अभ्यास करतो तर आपण वाचन करतो, सराव करतो. ठीक आहे, आता हा जो नवीन मुद्दा मी तुम्हाला सांगत आहे हा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहित असेल आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहित सुद्धा आहे की टेस्ट टेस्ट ठीक आहे, सराव. आता नेमका जर विचार केला तर टेस्ट म्हणजे काय? ठीक आहे, टेस्ट म्हणजे काय त्याबद्दल जर आपण चर्चा केली तर स्पर्धा परीक्षेत किंवा सराव सराव परीक्षेत विद्यार्थ्यांची तयारी तपासण्यासाठी विद्यार्थ्याची तयारी तपासण्यासाठी घेतली जाणारी प्रश्नपत्रिका म्हणजे टेस्ट होय. ठीक आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्याची तपासणी करण्यासाठी घेतली जाणारी परीक्षा म्हणजे टेस्ट होय. ठीक आहे, आता मला सांगा नेमका टेस्टचा वापर आपण कशासाठी करतो किंवा टेस्ट दिल्याने काय फायदे होते ते आपण बघू. तर बघा, मूळ परीक्षेचा सराव, जसं की आता तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहे. ठीक आहे, तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलला नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेस्ट म्हणजे काय तुमच्या विद्यार्थी मित्रांना कन्फर्म याची माहिती नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. ठीक आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण तुमच्यासाठी अशी नवनवीन व्हिडिओज घेऊन येणार आहोत. ठीक आहे, प्रॉपर स्पर्धा परीक्षेची तयारी, प्रॉपर माइंडसेट, आपण काय काय करायला पाहिजे सर्व गोष्टी आपण करणार आहोत, सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मूळ परीक्षेचा सराव, मूळ परीक्षेचा सराव व्हावा त्यासाठी आपण टेस्ट देतो, तुम्हाला माहीतच आहे. आता मूळ परीक्षा म्हणजे जसं पोलीस भरती आहे, वनरक्षक भरती आहे, सरळ सेवा आहे, जिल्हा न्यायालयाची भरती आहे, एम पी एस सी गट ब गट क याचा आपण अभ्यास करतो. आपण एक शेड्यूल ठरवतो की मला एका वर्षामध्ये चांगला अभ्यास करायचा आहे आणि जेव्हा आपण रिअल पेपरमध्ये जातो तर मला मार्क आले पाहिजे किंवा जे काही मी वाचलं ते मला समजलं पाहिजे. त्यासाठीच विद्यार्थी मित्रांनो आपण टेस्ट देतो. म्हणजे आपण आपला आत्मपरीक्षण करतो की नेमकं आपल्याला काय येणार आहे, काय येत आहे, काय नाही येत आहे, कोणता वीक पॉइंट आहे ते आपण ओळखतो टेस्टमुळे. कारण की बरेचसे विद्यार्थी मित्रांनो बरेचसे विद्यार्थी टेस्ट देत नाही, त्यांना भीती वाटते जर मला कमी मार्क आले तर मी काय करणार, ठीक आहे, जर मला कमी मार्क आले तर मी काय करणार, किंवा भीती वाटतात त्यांना टेस्ट देण्यासाठी. पण टेस्ट प्रत्येक विद्यार्थ्यांनी द्यायलाच पाहिजे. मग तुम्हाला एक मार्क मिळो नाहीतर दहा मार्क मिळो, तुम्हाला पन्नास मार्क मिळो नाहीतर पाच मार्क मिळो, तुम्हाला जोपर्यंत तुम्ही आत्मपरीक्षण करत नाही तोपर्यंत तुम्हाला कळणारच कसं की नेमकं तुमचा वीक पॉइंट काय आहे. त्यासाठी आपण टेस्ट देतो. ठीक आहे, टेस्ट खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही कसा अभ्यास करता, तुम्ही काय वाचता, तुम्ही काय लक्षात ठेवता, त्याच बेसिसवर आपल्याला टेस्ट द्यावं लागते की जे काही मी वाचलं, जे काही मी एका वर्षात अभ्यास केलेला आहे तो मला आठवत आहे का. ठीक आहे, त्यासाठी आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करतो. आपण टेस्ट बद्दल काही माहिती बघू की बघा, मूळ परीक्षेचा सराव, वेळेचे नियोजन. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण एक वर्ष अभ्यास करतो तर जसं ज्या विद्यार्थ्यांचं बेसिक झालेलं नाही आहे गणित बुद्धिमत्ता, तो एक एक महिना बेसिक करतो, एक महिना गणित बुद्धिमत्ता करतो, त्यानंतर मग तो जीएस कडे वळतो, त्यानंतर रोज तो करंट अफेअर करतो. पण काही काही विद्यार्थ्यांची स्ट्रॅटेजी वेगळी आहे. ठीक आहे, काही काही विद्यार्थी काय करतात, एका दिवसाला पूर्ण विषयाचं शेड्यूल बनवतात. ठीक आहे, जसं की गणित एक एक तास करायचं आहे मला गणित, त्यानंतर रिझनिंग मला एक तास करायचं आहे, करंट अफेअर मला एक तास करायचं आहे आणि बाकीची जे टाइम आहे, बाकीचा जो शेड्यूल आहे त्याच्यामध्ये मला काय करायचं आहे, जीएस घ्यायचं आहे. ठीक आहे, अशी पण स्ट्रॅटजी आहे. आता तुम्ही जो काही अभ्यास करता एका वर्षामध्ये त्याचं परीक्षण करता का तुम्ही, त्यावर आपल्याला नियोजन करावं लागते. म्हणजे रिअल पेपर तुमचा किती तासाचा असतो, एमपीएससीच्या दृष्टिकोनातून गेले तर एका तासाचा, सरळ सेवेच्या दृष्टिकोनातून गेले तर दीड तासाचा, तलाठीचा पेपर दीड ते दोन तास, पण दीड तास लक्षात ठेवा, दीड तास मिनिमम, कोर्टाचा पेपर दीड तास. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे डिस्ट्रीब्यूट दिलेलं आहे, आपल्याला वेळ डिस्ट्रीब्यूट दिलेला आहे आणि तुम्ही त्या वेळामध्ये ते सोडवलं पाहिजे. त्यासाठी तुम्हाला टेस्ट टेस्टच्या माध्यमातून तुमचं वेळेचं नियोजन होतं का, तुम्हाला वेळ पुरत आहे का. जसं बरेचसे विद्यार्थी म्हणतात पेपर झाल्यावर की सर आम्हाला वेळच पुरत नाही. का नाही पुरत तुम्हाला वेळ? कारण तुम्ही तयारी केलेली नाहीये, तुम्ही तशा पद्धतीनं वाचलेलं नाहीये, तुम्ही तशा पद्धतीनं केलेलं नाहीये. ठीक आहे, तशा पद्धतीने तुम्ही प्लॅन बनवलेला नाहीये. आपल्याला तुम्हाला माहितच आहे, महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी प्रत्येक गोष्टीचं नियोजन बनवलेलं होतं, नियोजनानुसार ते कामं करत होते. तसंच आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा नियोजन बनवायचं आहे. ठीक आहे, नियोजन नुसारच आपल्याला पूर्ण सिलेबस किंवा अभ्यासक्रम पूर्ण करायचा आहे, तुम्हाला माहितच असेल. तर आपल्याला वेळेचं नियोजन पण मांडायचं आहे. आपल्याला एका तासामध्ये आपल्याला सर्व जनरल नॉलेजचे पण प्रश्न सोडवायचे आहे, चालू घडामोडीचे पण प्रश्न सोडवायचे आहे, गणिताचे पण प्रश्न सोडवायचे आहे आणि रिझनिंगचे पण प्रश्न सोडवायचे आहे. त्यासाठीच तुम्ही जो वर्षभर अभ्यास करता त्याला योग्य एका घंट्यात मांडू शकतो का, त्यासाठी टेस्ट महत्वाची असते. ठीक आहे, दोन पॉईंट झाले. तिसरा पॉईंट जर बघितला तर कमजोर विषय ओळखता येतात. जसं की जीएस मध्ये तुम्हाला हिस्ट्री हा विषय सोपी जातो, पण जेव्हा तुम्ही पेपरची टेस्ट देता, जेव्हा तुम्ही एका घंट्याचं पूर्ण विभाजन करता की नाही मला दहा मिनिटांमध्ये जिओग्राफी सोडवायचं आहे किंवा सात मिनिटांमध्ये किंवा पाच मिनिटांमध्ये, काही विद्यार्थी दोन तीन मिनिटांमध्ये सोडून होतात, तर त्या एका घंट्यामध्ये तुम्हाला कळतात अरे नाही माझं पॉलिटी वीक आहे, मला यावर भर देण्याची गरज आहे. आणि ते कधी समजेल तुम्हाला, जेव्हा तुम्ही टेस्ट देता. ठीक आहे, त्यानंतर बघा गुण वाढण्यास मदत होते. आता जसं की एका एक वर्ष मी अभ्यास केलेला आहे, उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्यांनी अभ्यास केलेला एक वर्ष, त्यानंतर त्याच्याकडे एक महिना आहे पेपरला. एक वर्षानंतर जे बारा महिने त्यांनी अभ्यास केला आणि तेरावा महिना म्हणजे जो एक महिना त्याच्याकडे अभ्यास टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस करण्यासाठी आहे. ठीक आहे, आता त्यांनी जर एक तारखेला टेस्ट दिली आणि त्यांना त्यांनी विचार केला की नाही मला सहा दिवस ना पुन्हा रिव्हिजन करायची आहे, एक तारखेला त्याला शंभर पैकी तीस मार्क मिळाले उदाहरण, मग त्याला काय वाटेल, तो पहिले अनालिसिस करेल तो विद्यार्थी, ठीक आहे, की मला कुठे कमजोर झालाय माझा विषय, मला कुठे समजत नाही आहे, कोणता विषय मला वीक जात आहे. त्यानंतर तो काय करेल, ते पॉइंट काढेल, स्ट्रॅटजी, टॉपरची स्ट्रॅटजी असते, तो पॉइंट काढेल, त्या पॉइंट मधले टॉपिक तो क्लिअर करेल. पुन्हा सात दिवसांनी टेस्ट देईल, पहिले तीस मिळत होते, आता त्याला किती पस्तीस मिळत आहे, पाच मार्क वाढले. पुन्हा सात दिवसांनी टेस्ट देईल, म्हणजे समजत आहे तुम्ही, तुम्ही दोन दोन दिवसानंतर पण टेस्ट देऊ शकता तुमचा अभ्यास झाल्यावर. ठीक आहे, तुमचा अभ्यास झाल्यावर.
ठीक आहे, तर गुण वाढण्यास पण आपल्याला टेस्टच्या माध्यमातून मदत होते. जेवढ्या तुम्ही जास्त टेस्ट द्याल तेवढे तुमचे मार्क पण जास्त होईल. ठीक आहे, जस्ट अभ्यास केल्यानेच पास नाही होत आपण, जस्ट अभ्यास केल्यानेच तुम्हाला मार्क नाही मिळत, तुम्हाला टेस्ट पण द्यावं लागेल, तुम्हाला सराव करावा लागेल, कारण की आपल्याला ब्रेननुसार काम करायचंय. ठीक आहे, आपल्याला याला सांगायचंय, याच्यानुसार आपल्याला काम करायचंय. कारण की जर तुमच्या हातात शंभर मार्काचा पेपर आला तर तुम्ही पूर्ण प्रश्न पाहू शकले पाहिजे. ठीक आहे, दीड दीड तासाचा पेपर आहे तलाठीचा, तर तुम्ही दीड तासामध्ये पूर्ण प्रश्न पर्यंत जाऊ शकले पाहिजे. ठीक आहे, यासाठीच टेस्ट महत्वाची असते. ठीक आहे, त्यानंतर गुण वाढण्यास मदत होते, आत्मविश्वास वाढतो आपला. सुरुवातीला पहिली टेस्ट दिली त्याच्यामध्ये मला तीस गुण आले, त्यानंतर मी दहा दिवसांनी टेस्ट दिली किंवा सात दिवसांनी टेस्ट दिली त्याच्यामध्ये मला चाळीस गुण आले, म्हणजे आत्मविश्वास वाढला आपला. ठीक आहे, आत्मविश्वास वाढण्यामध्ये सुद्धा आपल्याला टेस्टची मदत होते. त्यानंतर स्पर्धात्मक वातावरण तयार होते की नाही, जसं की आपण एखाद्या हॉलमध्ये बसलो, लायब्ररीमध्ये लॅबमध्ये बसलो आपण अभ्यास करत आहे, अभ्यास करत आहे, सर्व बसलेले आहे, मग तुम्ही टेस्ट सिरीज घेण्याचा प्रयत्न केला, नियोजन केलं, मग तुम्ही टेस्ट सिरीज घेतली. मला सांगा, जेव्हा तुम्ही एकटे टेस्ट देता, जेव्हा एका टेबलवर आपण बसून टेस्ट देतो आणि रिअल रिअल पेपरामध्ये तर पन्नास लोक असतात आपल्याकडे, मग आपल्याला भीती नाही वाटली पाहिजे टेस्ट देताना. त्यासाठी आपल्याला अगोदरच टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून रिअल पेपरला जेव्हा आपण हॉलमध्ये जाऊ तेव्हा आपले हात पाय कापणार नाही, आपल्याला भीती वाटणार नाही, आपल्या मनातली भीती निघाली पाहिजे. त्यासाठी सुद्धा आपण टेस्ट द्यायला पाहिजे. समजलं एवढं? त्यानंतर रिअल परीक्षा, रिअल परीक्षेची तयारी, रिअल परीक्षेची तयारीसाठी आपण टेस्ट देतो. या महत्वाचे पॉइंट आहे टेस्ट देण्याची. म्हणजे तुम्ही जो वर्षभर अभ्यास करता त्याला इम्प्लिमेंट, त्याला मांडण्यासाठी टेस्ट देतो आपण. ठीक आहे, बरेचसे विद्यार्थी देत नाही, पण मी तुम्हाला सांगतो टेस्ट द्या, टेस्ट द्या. जो टॉपिक तुम्ही, जसं की पॉलिटीचा, राज्यशास्त्राचा एक टॉपिक आहे राष्ट्रीय महिला आयोग किंवा भाग आहे राज्यघटनेचे बावीस भाग आहे, बारा परिशिष्टे आहे, हे तुम्ही ना वाचलं, ठीक आहे, वरवरचं आपण माहिती घेतली, मग तुम्ही त्या बेसिसवर टेस्ट दिली, मग तुम्हाला तेव्हा आठवेल की नाही, हा हा टॉपिक मी वाचला होता, आता मी तो सोडवत आहे. ठीक आहे, जसं की मान्यता प्राप्त भाषा भारतीय राज्यघटनेमध्ये बावीस आहे, मग त्या कोणत्या परिशिष्टामध्ये येतात? प्रश्न जर आला की आठव्या परिशिष्टामध्ये कशाची तरतूद आहे, तर भारतीय संविधानाच्या मान्यता प्राप्त भाषा बावीस याची तरतूद आठव्या परिशिष्टात आहे. ठीक आहे, संघ राज्य व त्याचे क्षेत्रे, त्याची कोणती कलम आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने बेसिक मी तुम्हाला माहिती सांगत आहे. इकॉनॉमिक्सचा जर विचार केला तर भारतामध्ये सध्या कोणत्या प्रकारची अर्थव्यवस्था आहे? तुम्ही अभ्यास केला, भारतामध्ये सध्या मिश्र अर्थव्यवस्था आहे. मग तुम्ही जेव्हा टेस्टमध्ये देता तेव्हा ऑप्शन वाईज पेपर असतो. ठीक आहे, तुम्ही पूर्ण वाचता इकडे, इकडे टेस्टमध्ये ऑप्शन वाईज असतो. मग तुम्हाला ते कळलं पाहिजे, त्या वेळेमध्ये तुम्हाला कळलं पाहिजे. ठीक आहे, बघा गणिताचा जर तुम्ही विचार केला तर गणित तुम्ही पूर्ण सोडवता, इकडे पूर्ण प्रॅक्टिस करता. ठीक आहे, वयवारी आहे की आधी त्यांचं वय पाच वर्ष अगोदर एवढं होतं, पाच वर्षानंतर त्यांचं वय एवढं झालं, वाढलेलं आहे, मग त्याचं गुणोत्तर एवढं आहे. ठीक आहे, याचं तुम्ही पूर्ण प्रॅक्टिस करता मॅथची, पण टेस्टमध्ये तुम्हाला लाईट पेटला पाहिजे की नेमकी याची शॉर्ट ट्रिक काय आहे, नेमकी आपण याचं उत्तर कसं काढू शकतो. समजत आहे? तर आज टेस्ट म्हणजे काय याबद्दलच आपण चर्चा केली. त्यानंतर टेस्ट म्हणजे आत्मपरीक्षण करणे आणि जे काही तुमच्यामध्ये सुधारणा करे करणे त्याला अवलंबण्यासाठी आपण टेस्ट देतो. क्लिअर कळलं? नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट खूप इम्पॉर्टंट आहे. सर्वच म्हणतात टेस्ट इम्पॉर्टंट आहे, इम्पॉर्टंट आहे, पण त्याला सोडवायची कशी, नेमका कशा पद्धतीने स्ट्रॅटेजी यूज करायची. ठीक आहे, तर Mindset Program अंतर्गत Mindset Program अंतर्गत दोन हजार सव्वीसच्या एमपीएससी गट ब आणि एमपीएससी गट क साठी आपण पंधरा टेस्ट सिरीज लॉन्च करत आहे. ठीक आहे, आता का बरं टेस्ट सिरीज लॉन्च करत आहे? आधी केल्या होत्या क्या? तर हो, आधी केल्या होत्या आणि बरेचसे प्रश्न आपल्या टेस्ट सिरीज मधून आलेले आहेत विद्यार्थ्यांना. ठीक आहे, त्या बेसिसवर एक आत्मविश्वास वाटला की नाही दोन हजार सव्वीस साठी आपण मुलांसाठी टेस्ट द्यायला पाहिजे. आता टेस्ट द्यायची कशी? तुम्हाला दोन पद्धतीने टेस्ट देऊ शकता, एक तर ऑफलाईन आणि एक तर ऑनलाईन. ऑफलाईनचा जर विचार केला तर आपलं जे सेंटर आहे ते नागपूर जिल्ह्यामध्ये Katol तालुक्यामध्ये आहे. जर तुम्ही जवळपासचे असाल तर तुम्ही त्या ठिकाणी येऊन टेस्ट देऊ शकता. ते लोकेशन मी तुम्हाला सांगणार. आणि तुम्ही ऑनलाईन टेस्ट द्यायची असेल तर तुम्हाला आधी काही फीज जमा करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला एका व्ही आय पी ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, त्यामध्ये तुम्हाला टेस्ट दिला जाईल. टेस्टचा पीडीएफ, तो पीडीएफ काढायचा, त्याची झेरॉक्स काढायची. आता का बरं झेरॉक्स? मला सांगा, तलाठीचा पेपर कशावर होतो? ऑनलाईन होतो. वनरक्षकचा पेपर कसा होतो? ऑनलाईन होतो. पोलीस भरतीचा होतो का ऑनलाईन? नाही होत. कसा होतो? ऑफलाईन होतो. म्हणजे पेपर तुमच्या हातात येते, तुम्ही टिक मार्क करू शकता. तर पोलीस भरतीचा पेपर तुम्हाला ऑफलाईन मिळणार. एमपीएससीचा पेपर कसा असतो? ऑनलाईन असतो की ऑफलाईन असतो? ऑफलाईन असतो. पेपर तुमच्या हातात येतात, बरोबर? पंचवीस ते तीस पेजेसचा पेपर असतो त्याचा.
Same paper, same test series. ठीक आहे, तर बघा एमपीएससी ची टेस्ट सिरीज एक मार्च पासून तर एक जून पर्यंत असेल. त्याच्यामध्ये टोटल पंधरा पेपर असणार. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या, पंधरा पेपर. त्या पंधरा पेपरमध्ये संपूर्ण एमपीएससीचा पूर्व परीक्षेचा सिलेबस कव्हर होणार. पूर्व परीक्षेचा सिलेबस म्हणजे तुम्ही जे वाचाल तेच तुम्हाला टेस्टमध्ये मिळेल. ठीक आहे, टेस्ट कशी सोडवायची, कसा अभ्यास करायचा, स्ट्रॅटेजीज काय यूज करायची, ते व्ही I P ग्रुपमध्ये जेव्हा मी तुम्हाला ऍड करेल तेव्हा सर्व काही सांगणार. ठीक आहे, जसं की काही विद्यार्थी म्हणतात की मला एका तासामध्ये आधी मला मॅथ्स सोडवायचं आहे, काही विद्यार्थी म्हणतात आधी मला जीएस सोडवायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण टेस्ट सिरीज राबवणार आहे Mindset Program अंतर्गत. ठीक आहे, आणि पंधरा टेस्टमध्ये तुमचा पुरा सिलेबस कव्हर होणार आहे. आणि आपण रिफंड पॉलिसी ठेवलेली आहे. म्हणजे कसं की जर तुम्हाला पंधरा टेस्टमधून दहा पण प्रश्न आपल्या परीक्षेला त्या टॉपिकवर किंवा त्या रिलेटेड किंवा त्या पॅटर्ननुसार नाही आले तर तुम्हाला तुमच्या फीसचे ट्वेंटी पर्सेंट फीज वापिस मिळणार. ठीक आहे, तुम्ही ज्या बारकोडवरून किंवा ज्या मोबाईलवरून पेमेंट करणार टेस्ट सिरीजसाठी त्याच बारकोडवर तुम्हाला रिफंड होणार, पण तुमचे प्रॉपर माहिती घेतलं जाईल की कोणता प्रश्न नाही आला, तुम्ही पेपर दिला होता का, ठीक आहे, सर्व व्यवस्थित. तर वीस पर्सेंट फीस तुम्हाला मिळेल. आता टेस्ट सिरीज पंधरा टेस्ट किती रुपयाला मिळेल ऑनलाईन? सर आम्ही तर अमरावतीला राहतो, आम्ही तर वर्धेला राहतो, ठीक आहे, तर फक्त चारशे नव्याण्णव, चारशे नव्याण्णव मध्ये टोटल पंधरा टेस्ट मिळेल. त्याचं एक्सप्लेनेशन ॲज अ ऑडिओ मध्ये मिळेल त्या टेलिग्राम ग्रुपवर, ज्यामध्ये मी तुम्हाला जॉईन करेल. ठीक आहे, चारशे नव्याण्णव म्हणजे पाचशे रुपये धरून घ्या. पाचशे रुपयामध्ये पंधरा टेस्ट, प्रॉपर शेड्यूल असणार तो मी तुम्हाला उद्याच सांगतो आपल्या लाईव्ह येऊन की शेड्यूल म्हणजे कोणत्या कोणत्या तारखेला असणार. ठीक आहे, एमपीएससीचा विचार करतोय मी. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झालेला आहे आणि त्याला फक्त आता टेस्ट सिरीज द्यायची आहे किंवा नवीन विद्यार्थी आहे, ठीक आहे, त्या बेसिसवर आपण फुल लेंथ पंधरा टेस्ट डिझाईन करत आहे. ते दोन्ही भाषेमध्ये असणार, मराठी पण आणि इंग्लिश पण. वरती मराठीचा प्रश्न, खाली इंग्लिशचा प्रश्न, जो रिअल आयोग पॅटर्न असतो त्या पद्धतीचे आपण पंधरा टेस्ट तयार करत आहोत. ठीक आहे, पोलीस भरतीचा जर विचार केला, आता बरेचसे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात, तर पोलीस भरतीच्या तीन टेस्ट आणि वनरक्षक भरतीच्या पण तीन टेस्ट, त्याची फीस फक्त दीडशे रुपये असणार, एकशे पन्नास रुपये. एकशे पन्नास रुपयामध्ये तीन टेस्ट तुम्हाला मिळेल. सेम जो एमपीएससीच्या टेस्टला पॅटर्न आहे सेम हा पॅटर्न, ट्वेंटी पर्सेंट फीस तुम्हाला रिटर्न होणार. ठीक आहे, तर हा नवीन आहे मॉड्यूल, तुम्ही एकदा बघून पहा. आणि जर तुम्हाला आधी आलेल्या आधी बनवलेल्या टेस्ट मोफतमध्ये पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तिथे जॉईन करा आणि तिथे एकूण तिन्ही तिन्हीच्या तिन्ही पण टेस्ट सिरीज आहे त्या ग्रुपला. ठीक आहे, तुम्ही जॉईन करा. त्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनल पण जॉईन करा.
ठीक आहे, Mindset Program. ठीक आहे, समजलं? तर आजच्यासाठी एवढीच माहिती होती विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही प्रॉपर अभ्यास करा, तुमच्या अभ्यासाला दिशा देण्याचं काम माझं आहे आणि तुम्ही प्रॉपर नियोजन बनवा. नियोजन कसं बनवलं जाते त्याबद्दल पण आपण चर्चा करणार आहोत. फक्त तुम्ही अपडेट राहा. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.